विद्यार्थी आचारसंहिता संपल्यानंतर नवीन नवीन जाहिरातींची वाट पाहत असतील किंवा तयारी करत असतील तर काही विद्यार्थ्यांसाठी एक बातमी आहे. वन विभागाचे जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक बातमी आहे की वन विभागामध्ये नवीन संवर्ग जो आहे त्या संवर्गामध्ये काही पदांची आवश्यकता आहे, म्हणजे ती भविष्यामध्ये पदे भरणार आहेत, त्या संदर्भात एक माहिती पाहणार आहे. वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग, म्हणजे जे पद आहे वनमजूर, या वनमजूर या संदर्भात आपण माहिती पाहणार आहे. महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये याच्या जागा किती रिक्त आहेत आणि तुम्हाला त्याची तयारी करण्यासाठी आवश्यक कोणकोणती माहिती हवी आहे त्या संदर्भात आपण तुम्हाला माहिती सांगणार आहे. म्हणजे भविष्यात ही जर जाहिरात आली तर तुमची तयारी अगोदरच झालेली असली पाहिजे, त्यासाठी आम्ही तुम्हाला याबद्दल माहिती सांगत आहे, कारण लवकरच याची जाहिरात येऊ शकते. बरेच पद आहेत, तर यातील जवळजवळ वन विभागामध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे आहेत वनसेवकांची. ही सर्वच पदे काही परमनंट म्हणजे भरतीद्वारे भरणार नाहीत. यातील काही जी पदं आहेत ही बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजेच कंत्राटी स्वरूपात भरली जातील, तर काही पदे ही सरळ सेवेने भरतीमध्ये भरली जातील. तर त्यामध्ये कोणकोणती पदे आहेत ते आपण पाहून घेऊया. शिपाई, मदतनीस, सफाई कामगार ही सुद्धा पदे आहेत या बारा हजार नऊशे एक्क्याण्णव मध्येच. तर काही पदे ग्रुप डी मधले आहेत, तर आपण त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत ते पाहून घेऊया. येथे त्यांनी नमुना दिलेला आहे, किती रिक्त पदे भरलेले आहेत कोणत्या विभागामध्ये, त्याचे आपण डिटेल खाली पाहणार आहे. आणि या ज्या पदाचे नाव आहे या पदाचे नाव आहे वनमजूर. यामध्ये पगार किती असतो तो सर्वप्रथम आपण पाहून घेऊया खाली. त्यानुसार तुम्हाला अभ्यासक्रम सुद्धा कोणता असेल, काय असेल. आणि हे जे पद आहे हे सातव्या वेतन आयोगानुसार आहे आणि गट ड मधील पद आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असं त्याचं हे राहणार आहे पगार. त्यानंतर आणखी खाली पाहूया आपण माहिती, काय बरीच माहिती आहे, त्यामुळे सर्व माहिती जर वाचून दाखवली तर खूप टाइम जाईल. आपण थोडक्यात काही माहिती आहे ती पाहून घेऊया. आपलं मुख्य जे पद आहे वनसेवकाचं पद आहे, वेतन श्रेणी एस वन मध्ये येते पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, मूळ वेतन आहे पंधरा हजार, त्यात महागाई भत्ता सेहेचाळीस हजार सेहेचाळीस टक्के ऍड करा सहा हजार नऊशे, घर भाडे अठरा टक्के असते तीन हजार सहाशे त्याचे होतील, स्थानिक पूरक भत्ता नव्वद, तर त्यानंतर वाहतूक भत्ता एक हजार, त्यानंतर कायम प्रवास भत्ता पंधराशे, असं एकूण पगार तुमचा जो असतो तो स्टार्टिंग स्टार्टिंग पगार अठ्ठावीस हजार नव्वद असणार आहे. हे जे ग्रुप डी जरी असलं तरी याचा जो पगार आहे स्टार्टिंग अठ्ठावीस हजार नव्वद असणार आहे. त्यामुळे तुम जो हे आहे तुमची जी तयारी आहे अभ्यास करण्याची, वन सेवक या अभ्यासक्रमाला धरून तुम्ही तयारी करा, कारण भविष्यात ही जी पद आहेत, बरेच पद रिक्त आहेत आणि याची जाहिरात लवकरच येऊ शकते. त्यानुसार पहा रिक्त पदे कुठकुठे रिक्त आहेत. तर क्षेत्रीय कामाकरिता अधिकच्या मंजुरांची आवश्यक येथील जे पद आहे, येथील आवश्यक पद आहे म्हणजे याची या रकान्यातील जे पद आहेत ती पदे भरती केली जाऊ शकतात. तुम्ही कोणत्या विभागामध्ये तुम्ही आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे त्यानुसार पाहून घ्या. कोणत्या जिल्ह्यात जास्त पदे आहेत ते सुद्धा पाहून घेऊ शकता. नागपूर विभागामध्ये पाहिलं तर अकराशे सव्वीस जागा आहेत. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सहाशे सत्तेचाळीस रिक्त आहेत. त्यानंतर गडचिरोलीमध्ये अकराशे सेहेचाळीस आहेत. त्यानंतर अमरावती विभागात सातशे सत्याहत्तर आहेत. त्यानंतर यवतमाळमध्ये चारशे पंचावन्न आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशे एक्क्याऐंशी आहेत. आणि त्यामध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधले सुद्धा तुम्ही पाहून घ्या, कारण जर सा प्रत्येक जिल्ह्याचं सांगायचं म्हटलं तर खूप लांब का लांब व्हिडिओ होईल, त्यामुळे तुम्ही थोडक्यात पाहून घ्या. नाशिक विभागात चारशे एक्क्याऐंशी, त्यानंतर ठाणे वनवृत्तमध्ये अकराशे पंच्याहत्तर, पुणेमध्ये पाचशे सात, त्यानंतर इतर सुद्धा आहेत असे कोल्हापूरमध्ये आठशे एकतीस, अशा प्रकारे आठ हजार चारशे सेहेचाळीस असे रिक्त पदे आहेत. आणि ही जी पदे आहेत लवकरच भरती केली जाणार आहे. काही भरती ही कंत्राटी स्वरूपात केली जाईल तर काही भरती जी आहे ही कायमस्वरूपी केली जाईल. त्यामुळे तुम्ही जर अभ्यास करत असाल तर कंटिन्यू अभ्यास ठेवा, कारण ही जी भरती आहे कधी ना कधी ही भरती होणारच आहे. त्यामुळे तुमचा जो अभ्यास आहे चालूच ठेवा. आणि ग्रुप डी चे असल्यामुळे याचे पेपर आहे ते सोपेच असतात आणि ग्रुप डी चे असल्यामुळे याच्यासाठी जे शैक्षणिक अर्हता आहे, शैक्षणिक अर्हता बारावी पासच्या आसपास असेल, कारण ग्रुप डी असल्यामुळे. तर लवकरच याची जी जाहिरात किंवा इतर माहिती जर आली तर आम्ही लवकरच आमच्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा सांगणार आहे, तसेच या आमच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा सांगणार आहे. याची शैक्षणिक अर्हता पहा, तुम्हाला सांग सांगतो आताच. सदर पदावर नियुक्ती करता कम किमान दहावी पास ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक अर्हता बारावी असावी, म्हणजे शैक्षणिक अर्हता ही दहावी पास असावी. आणि